विचार घेऊन आमचा असणारा उमेदवार, आमचा असणारा प्रतिनिधी संसदेमध्ये पाठवला पाहिजे. काय अवस्था या ठिकाणी, देशामध्ये अविचाराचा नंगानाच चालू आहे. देशामध्ये विषमतावादी विचार अत्यंत निर्लज्जपणाने, टीव्ही लावला काय काय एकच मिळतंय, लाज कशी वाटत नाही. आता लाज ह्याला बी वाटत नाही, लाज त्याला बी वाटत नाही, दोघांनाही लाज वाटत नाही. अशा दोन्ही निर्लज्ज लोकांना बाजूला टाकून काय झालं काल परवा, अरे देशासाठी आणि देशामध्ये कोणी विध्वंसक असं काम करत असेल, देशामध्ये देश विघातक असं काम करत असेल, तर देश विघातक काम करणाऱ्या माणसांच्या असणारे पुरावे शोधून त्याला जेलमध्ये टाकण्याचं काम करणारा आमचा करकरे, देश भक्त करकरे या.